नमस्कार, आज आपण संक्रांत स्पेशल यासाठी बाजरीच्या भाकरी, कडक भाकरी पाहणार आहोत. तर एका पातेल्यात पाणी एकदम उकळून घ्यायचं आहे. भरपूर उकळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. थोडंसं तीळ, मीठ टाकून घ्यायचं आहे त्या पिठात. थोडं उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. पीठ पूर्णपणे घालायचं नाही, थोडं पीठ जेवढं बसेल तेवढं घालायचं आहे आणि ते हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर घट्ट होईल तोपर्यंत हलवत राहायचं आहे. घट्ट झाल्यानंतर खाली ओट्यावर किंवा एका परातीत काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर त्याला त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी असल्यामुळे वाफ खूप असते, ते एका उलथनं हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं थोडंसं गोळा करायचं आहे. खूप पोळत असल्यामुळं हात एकदम घालायचं नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पीठ टाकून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम मऊ होईल एवढं मळून घ्यायचं आहे. ज्यांना हळद आवडते त्यांनी हळद देखील टाकू शकता. हळद टाकल्यानंतर पिवळ्या होत्यात. मग व्यवस्थित पूर्णपणे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि एका ह्याच्यात ठेवायचं आहे. जर तुम्हाला फास्ट भाकऱ्या होत असले तर दोन्हीकडे दोन तवा ठेवू शकता गॅसवर आणि पटपट भाकरी करू शकता. भाकरी बनवण्यासाठी आपण इथे तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. बेलण्याने देखील लाटू शकता. बेलण्याला एक कॅरीबॅग बांधून दोन्हीकडे एक दोऱ्या बांधून मग लाटून घेऊ शकता. व्यवस्थित बाजरीच्या भाकरी ह्या दोन्ही हाताने एकदम पातळ होतील एवढे बडवून घ्यायचे आहेत. चिकट असल्यामुळे ते फाटणार नाहीत आणि पाणी व्यवस्थित लारल्यानंतर पलटायचं आहे. दोन्ही गॅस चालू असल्यामुळे पटपट भाकरी झाल्या. भरपूर भाकऱ्या, एक चाळीस ते पन्नास भाकऱ्या करून घेतल्या. उद्या भोगीसाठी आजच भाकरी केल्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असंच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. लवकरात लवकर व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल.